जो जे वांछिल नावाची कादंबरी आहे. मला ही कादंबरी मी वाचली, मला खूप आवडली आणि खूप इंटरेस्टिंग प्रकारची कादंबरी आहे. आपण बऱ्याचदा मोटिवेशन देणारी पुस्तकं वाचतो, सेल्फ हेल्प प्रकारची पुस्तकं वाचतो, पण हे त्याच प्रकारातलं असून सुद्धा कादंबरी फॉर्ममधलं आहे आणि ते तुम्हाला कुठेही ज्ञान शिकवायला जात नाही, कुठे काही शिकवायला जात नाही, तर अगदी साध्या सहज पद्धतीने तुमच्या आत उतरतं आणि तुमच्या आतल्या भीतीला बाजूला सारून तुम्हाला वर यायला मदत करतं. अशा प्रकारची कादंबरी आहे आणि खूप सुंदर, रंजक, सहज, साध्या सोप्या पद्धतीने लिहिलेली आहे. आपल्या नेहमीच्या आयुष्यात येणारी संकट असतील किंवा आपले प्रॉब्लेम्स असतील, काही असेल जे आपल्या स्वप्नांना अडथळा निर्माण करतं, तर त्यांना बाजूला सारून तुम्ही तुमची स्वप्न कशी पुरी करायची, वैयक्तिक आयुष्य कसं बाजूला ठेवायचं आणि त्याचसोबत तुम्ही आपल्या स्वप्नांच्या जवळ कसं जायचं, स्वप्नांपर्यंत कसं पोहोचायचं, त्याच्या पायऱ्या कशा गाठायच्या, हे खूप सुंदर साध्या पद्धतीने सांगणारी ही कादंबरी आणि मला खूप आवडली. इंग्रजीतली किंवा इतर भाषांमधली अशा प्रकारची पुस्तकं आपण सगळ्यांनी वाचलेली आहेत, आपण वाचतो सुद्धा आणि आपल्याला ती आवडतात, पण आपल्या भाषेत सुद्धा अशा प्रकारची पुस्तकं येत आहेत हेच मुळात आपल्याला सांगितलं जात नाही किंवा आपल्यापर्यंत पोहोचत नाही, आणि पोहोचलं तरी बऱ्याचदा आपण त्याला तितकं सिरियसली घेत नाही, आपल्याला दुसऱ्या भाषेतलंच जरा गोड लागतं. तर तसं होऊ नये म्हणून वाचनवेडाच्या माध्यमातून मी हा एक प्रयत्न करतोय, तुमच्यापर्यंत एक छान पुस्तक पोहोचवतोय.